आज चर्चा होणार आहे. काय नेमकी सरकारकडनं जे पॅकेज जाहीर केलं होतं ते मिळालंय का? कुठपर्यंतची परिस्थिती आहे?
काय झालंय, पॅकेज हा तीन अक्षरी जादुई शब्द अलीकडच्या काळामध्ये लोकांसमोर आणि शेतकऱ्यांसमोर आणला जातोय. खाली उतरून आज खरी परिस्थिती काय आहे हे बघणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांना जे पॅकेज दिलं गेलेलं आहे किंवा जे नुकसान भरपाई दिली गेलेली आहे ती नुकसान भरपाई पूरक आहे का हे सुद्धा बघितलं पाहिजे. त्यामुळे निव्वळ पॅकेजच्या नावाखाली, निव्वळ पॅकेज सारख्या शब्दाच्या ओझ्याखाली शेतकऱ्यांना चिरडण्याचं काम शासनानं करू नये. आणि त्या उलट आज शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय झालेली आहे. शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्याचं धोरण अद्यापही केंद्र शासनाचंही नाही आणि राज्य शासनाचंही नाही. त्यामुळे दूरगामी विचार करून शेतकऱ्याचा विचार शासनानं केला पाहिजे अशी प्रमुख मागणी दोनशे त्र्याण्णव अन्वये मी करणार आहे.
मदतीसाठी केवायसी हे महत्त्वाचं आहे असं म्हटलं जातं आहे. आपल्या जिल्ह्यातील नेमकी केवायसी संदर्भातली परिस्थिती काय आहे?
अजूनही काही लोकांच्या खात्यावरती मदत पोचलेली नाहीये. केवायसीची कामं अपूर्ण आहेत, केवायसीची पडताळणी अपूर्ण आहे आणि हे सगळं शासकीय टेक्निकल जे काम आहे ते सुद्धा अपूर्ण असल्यामुळे आज बहुतांश शेतकऱ्यांना अनंत अडचणींना सामोरं जावं लागतंय. आम्ही केवायसीच्या संदर्भामधली मागणी सुद्धा कृषी मंत्र्यांसमोर करणार आहे.
खरं तर विविध योजनांची घोषणा तर झाली, मात्र सरकारची तिजोरीत नेमकी परिस्थिती काय आहे आणि त्यामुळे या सगळ्या मदती पोहोचण्यासंदर्भात उशीर
तर ज्या पद्धतीचं निधी वाटप झालेलं आहे, किंबहुना एकतीस हजार कोटीचं पॅकेज आज माउंटिंग तेवढं एकतीस हजार कोटीचं होतंय का, प्रत्यक्ष मदत शेतकऱ्यांना किती पोचणार आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आम्ही आमच्या भाषणामध्ये मांडणार आहे आणि राज्याची खरी परिस्थिती ही लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांचा असणार
सर, पुणे जमीन प्रकरणामध्ये पार्थ पवार यांना कोर्टाने पार्थ पवार प्रकरणामध्ये
आहे. ज्या जी अमाऊंट एकतीस हजार कोटी ही प्रत्यक्ष शेतकऱ्यापर्यंत पोचणारच नाहीये. मुळात हा एकतीस हजार कोटीचा आकडा तयार कसा होतोय याचा सुद्धा अभ्यास आपण सर्वांनी केला पाहिजे. साडेसहा हजार कोटी ही प्रत्यक्ष मदत कदाचित शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकते, इतकंच सध्याचं लिमिट आहे. आणि आज शेतकऱ्याची फसवणूक या पॅकेज या शब्दाच्या नावाखाली होऊ नये एवढीच विनंती मी शासनाला करणार आहे.
पुणे जमीन प्रकरणामध्ये कोर्टाने फटकारलं असून पार्थ पवारचं नाव अजून गुन्ह्यात का दाखल केलं नाही असं म्हटलेलं आहे. कसं?
काय कोर्टाचं काल काय म्हणणं आलंय का?
हा, काल काल कोर्टात
मला अद्याप त्या संदर्भातची माहिती नाही. मी थोड्या वेळात बघून आपल्याला माझी प्रतिक्रिया कळवतो.
पण कुठेतरी राजकीय दबाव आहे का केसवरती या?
नाही, आता राजकीय दबाव असता तर कोर्टानं फटकारलं नसतं. त्यामुळं काहीतरी म्हणणं अधिकाऱ्यांनी दिल्याशिवाय कोर्टानं फटकारायचं कारण नव्हतं. त्यामुळे अधिकारी योग्य पद्धतीनं काम करत असावेत आणि कोर्टानं फटकारलंय याचा अर्थ कोर्ट सुद्धा योग्य पद्धतीने चिकित्सा करत असावे.
नाही.
खरं तर अधिवेशन अजून काही दिवस वाढवून मिळायला हवं होतं. राज्याच्या कळीचे मुद्दे हे राज्यासमोर अजून आलेले नाही आहेत, लोकप्रतिनिधींना मांडायला वेळ मिळत नाहीये, त्यामुळं अधिकचं अधिवेशन थोडंसं मिळालं असतं तर बरं झालं असतं. आभार.
Thank you.
Thank you.
Thank you.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.